नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी परिसर भाग एक विषयातील पाठ क्रमांक बावीस वाढ आणि व्यक्तिमत्वाचा विकास या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत.
विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shiku Marathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर नक्की करा.
तर पाहूया इयत्ता पाचवी परिसर भाग एक विषयातील पाठ क्रमांक बावीस वाढ आणि व्यक्तिमत्वाचा विकास या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक एक, योग्य पर्याय निवडून गाळलेल्या जागा भरा. एक, साधारणपणे टिंबटिंब वर्षांपर्यंत सर्व मुलामुलींची वाढ होते. उत्तर, साधारणपणे अठरा वर्षांपर्यंत सर्व मुलामुलींची वाढ होते. दोन, एखादी नवीन कृती करायला येऊ लागणे म्हणजे टिंबटिंब होय. उत्तर, एखादी नवीन कृती करायला येऊ लागणे म्हणजे कौशल्य शिकणे होय. तीन, आपल्या कुटुंबियांसारखी आपल्यामध्ये जन्मतःच लक्षणे येणे याला टिंबटिंब म्हणतात. उत्तर, आपल्या कुटुंबियांसारखी आपल्यामध्ये जन्मतःच लक्षणे येणे याला अनुवांशिकता असे म्हणतात. चार, चांगली मूल्ये ही टिंबटिंब. उत्तर, चांगली मूल्ये ही आचरणात आणण्यासाठी असतात. प्रश्न क्रमांक दोन, चूक की बरोबर ते लिहा. एक, नव्याने शिकलेली कामे बाळ हळूहळू न चुकता करू लागते. उत्तर बरोबर. दोन, जन्मतःच आपण कौशल्ये आत्मसात केलेली असतात. उत्तर चूक. तीन, स्वतःची सर्वच कामे आपण स्वतः करत नाही. उत्तर बरोबर. चार, जन्मापासून वृद्धावस्थेपर्यंत आपली उंची वाढत जाते. उत्तर चूक.
प्रश्न क्रमांक तीन, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. एक, अनुवंशिकता म्हणजे काय? उत्तर, आपल्या कुटुंबियांसारखी आपल्यामध्ये जन्मतःच अनेक लक्षणे येणे यालाच अनुवंशिकता असे म्हणतात. दोन, बालवर्गातील मुले व पाचवीचा विद्यार्थी यांच्यात दिसणारे फरक सांगा. उत्तर, बालवर्गातील मुलांची उंची, वजन, चेहरा, अंगकाठी ही लहान असते, तर पाचवीचा विद्यार्थी उंचीने मोठा, वजन जास्त, चेहऱ्यामध्ये फरक, अंगकाठी हे फरक दिसून येतात. तीन, जन्मापासून प्रौढावस्थेपर्यंत आपल्यात कोणकोणते बदल होतात? उत्तर, जन्मापासून प्रौढावस्थेपर्यंत आपल्यामध्ये शारीरिक, मानसिक बदल होत असतात. आपली उंची व वजन वाढते. आपली कामे आपण करावीत हे जरा मोठे झाल्यावर शक्य होते. शिक्षण घेत राहतो, जास्त कौशल्य आत्मसात होत जातात, स्वावलंबी वृत्ती बनू लागते. चार, तुम्ही आत्मसात केलेली कोणतीही तीन कौशल्ये लिहा. उत्तर, वाचन, भाषण करणे, उत्तम चित्र काढणे ही कौशल्ये आत्मसात केली आहेत. पाच, शारीरिक वाढ कशाला म्हणतात? उत्तर, शारीरिक वाढ म्हणजे आपली उंची, वजन वाढते, तसेच ताकदही वाढते. काय करावे बरे? सहा, कबीरला प्राणीशास्त्र विषयाचा प्राध्यापक व्हायचे आहे, त्यासाठी त्याने आतापासून काय तयारी करावी? उत्तर, कबीरने प्राणीमात्राविषयी माहिती जाणून घेणे आवश्यक आहे. त्यांचे निरीक्षण करणे, ते कसे वाढतात, काय खातात, वाढ कशी होत जाते, कोठे राहतात, स्वतःचे अन्न मिळवण्यासाठी काय करावे लागते, पुढे मोठे झाल्यावर त्यांची आंतरक्रिया बघणे, प्राणीमात्रांविषयी सखोल ज्ञान हळूहळू संपादन करणे. कबीरला प्राणीशास्त्र विषयाचा प्राध्यापक होण्यासाठी आतापासूनच ह्या सर्व गोष्टी कराव्या लागतील. प्रश्न क्रमांक चार, थोडक्यात उत्तरे लिहा. एक, तुम्हाला कोणती कामे करायला आवडतात? पुढे कोणती कामे करायला आवडतील? उत्तर, किरकोळ सामान आणणे, स्वतःच्या कपड्यांच्या घड्या घालणे, जेवणाची तयारी करणे, केर काढणे, इकडून तिकडे वस्तू न्यायला मदत करणे, स्वतःचे दप्तर तासांप्रमाणे लावणे, कपडे वाळत घालायला मदत करणे अशा प्रकारची छोटी मोठी कामे करायला आवडतील. वाहन चालवणे, वस्तू चार्ज करून देणे, मशीनला धुणे लावणे, मोठ्या वस्तू उचलणे, मशीनला धुणे लावणे, मोठ्या वस्तू उचलणे, वर चढून काही काढायचे तर ते काढून देणे अशा अनेक प्रकारची कामे करायला मला नक्की आवडतील. दोन. कोणत्या गोष्टी तुम्ही कधीकधी मनोरंजनासाठी कराल? उत्तर, फोटो काढून बघणे, सायकलमध्ये हवा भरणे, ग्रंथालयातून आईला पुस्तक आणून देणे, लहान बाळाला खेळवणे या गोष्टी आम्ही कधीकधी मनोरंजनासाठी करू. तीन. कोणत्या गोष्टी तुम्हाला रोजच्या रोज व्यवसाय म्हणून करायला आवडतील? उत्तर, रोज पेपर टाकणे, जवळच्या घरात दूध टाकणे, वयस्कर माणसांचे सामान आणून देणे किंवा त्यांनी सांगितलेले काम करणे अशा गोष्टी व्यवसाय म्हणून करायला आवडतील. चार. एखादी गाय किंवा मांजर आपल्या पिलांसाठी काय काय करते, तसेच ते वासरू किंवा मांजरीचे पिल्लू जन्म झाल्यापासून आपणहून काय काय शिकते याचे निरीक्षण करण्याचा प्रयत्न करा. उत्तर, एखादी गाय किंवा मांजर आपल्या पिलांसाठी अन्न म्हणून दूध देते, त्यांना चाटून त्यांचे अंग स्वच्छ करते. तसेच मांजर आपल्या पिलाला शिकार करून अर्धवट मारलेले भक्ष्य पिल्लाच्या पुढ्यात ठेवते व उरलेली शिकार कशी मारायची, पंजा कसा मारायचा, त्याला धरायचे कसे हे सर्व शिकवते. पिल्लाला इकडून तिकडे कसे जावे ते दाखवते, खेळायला शिकवते. ऊन पावसापासून, शत्रूंपासून स्वतःचे संरक्षण करणे, स्वतःचे अन्न मिळवणे इत्यादी गोष्टी आईंकडून ते शिकतात. पाच. वाघाची व हत्तीची पिल्ले किती वर्षाची झाल्यावर स्वतंत्रपणे जगू लागतात? उत्तर, वाघाची पिल्ले अठरा महिने व हत्तीची पिल्ले तीन ते सहा वर्षांची झाल्यावर स्वतंत्रपणे जगू लागतात. सहा. मतदान करणे, वाहन चालवणे ही कामे करण्याची कायदेशीर परवानगी ठराविक वयातच असते, ती तुम्ही करू शकता का? उत्तर, नाही. सात. फुटबॉल खेळणे, लगोरी खेळणे, स्वयंपाक बनवणे, इस्त्री करणे, किरकोळ किराणा सामान आणणे, आजारी व्यक्तीची शुश्रूषा करणे, सारांश लेखन करणे अशी कामे तुम्ही करू शकता का? उत्तर, यातील काही कामे करू शकतो व काही कामे करू शकत नाही. फुटबॉल खेळणे, लगोरी खेळणे, दुकान जवळ असल्यास किरकोळ किराणा सामान आणणे, आजारी व्यक्तीची थोडीफार शुश्रूषा करणे हे करता येऊ शकेल.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी परिसर भाग एक विषयातील पाठ क्रमांक बावीस वाढ आणि व्यक्तिमत्वाचा विकास या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलचा हा वाढ आणि व्यक्तिमत्वाचा विकास या पाठाचा स्वाध्याय जर तुम्हाला आवडला असेल तर स्वाध्यायाला लाईक शेअर नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद.